नमस्कार मित्रांनो, ROKH THOK R.BHARATमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची सर्वात मोठी बातमी म्हणजे दोन दिवसापूर्वी गेलेला होळीचा सण म्हणजे आपल्या भारत देशाची एक संस्कृती. त्या संस्कृतीची जपवणूक करत आपल्या देशातील सर्वच जातीय धर्माचे लोक एकवटून होळीचा सण साजरा करतात. त्यापैकी banjara समाजातील होळी मात्र आगळी आणि वेगळ्या पद्धतीने साजरी करताना आपल्या निदर्शनात येते. banjara समाजातील लेंगी, धुंड, रंग उधळणे असे अनेक प्रकारच्या परंपरागत पद्धतीस आपणास पाहावयास मिळते आणि हा आनंद उत्सव संपूर्ण भारतभर साजरा होत असून दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथून काही अंतरावर असलेले रहाळपट्टी तांडा व गावंदरी तांडा येथे ग्रामस्थाच्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्र राज्याचे माजी विधानसभा अध्यक्ष haribhaubagde (nana) यांनी उपस्थिती दर्शवली असून banjara समाजाला एक प्रकारची प्रेरणा देऊन शुभेच्छा दिल्या. त्यावेळी महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे, जालना लोकसभा निवडणूक प्रमुख विजयभाऊ आवताडे, सुहासभाऊ सिरसाट, रामूकाका शेळके, पूनम बमणे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
होळ्या करता आणि म्हणून ही जी आपली संस्कृती आहे, ही संस्कृती, हे लोकगीत, हे लोकगीत आपण असेच जपून ठेवले पाहिजे आणि आमच्या पुढच्या पिढीने ते ध्यानात ठेवून त्याचा प्रचार आणि प्रचार केला पाहिजे, एवढंच त्या निमित्ताने सांगतो. आणि आम्हाला या ठिकाणी बोलवल्याबद्दल सर्व बांधवांचं, भगिनींचं मनापासून मी.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला आमच्या चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद.